वर्धापन दिवस आणि मराठी पत्रकार दिवस म्हणून तो साजरा केला जातो. या ठिकाणी त्यांना अभिवादन करतो. तानुबाई बिर्जे ज्या आद्य संपादिका होत्या त्यांना पण अभिवादन करतो. मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, कर्तव्यदक्ष जिल्हा शल्यचिकित्सक आदरणीय डॉक्टर भागवत भुसारी साहेब. मित्रांनो, ज्या होप्स असतात आपल्या, आपले जे उम्मीदें उम्मीदें जागती है किसी को देखकर, आणि असा विचार तेव्हा मनात येतो जेव्हा म्हणजे या पूर्ण परिस्थितीमध्ये सगळं काही वाईट होत असताना कुठेतरी आशेचा किरण आपल्याला दिसावा असं जेव्हा वाटतं तेव्हा जिल्हा शल्यचिकित्सक म्हणून डॉक्टर भागवत भुसारी साहेब रुजू होतात आणि आपल्याला असं वाटतं की नक्कीच अब कुछ ना कुछ अच्छा होगा, कुछ अच्छा परिवर्तन होगा. त्यांच्याकडे आम्ही सगळेजण याच आशेने अपेक्षेने पाहतो. अपेक्षांचा भार त्यांच्यावर खूप असेल आणि आता नवीन भार त्यांच्यावर आम्ही पुन्हा दोन तीन दिवसांपूर्वीच टाकला. एक कॉल आमच्या वसीमजींनी केला, आमचे कार्याध्यक्ष वसीमजी शेख. वसीमजी आणि त्यांचे ऋणानुबंध अगदी घट्ट आहेत. म्हणजे मला तिथपर्यंत त्या परिघापर्यंत पोहोचता आलेलं नाही आहे. सर्कल प्रत्येकाचे असतात, अंतर्गत एक सर्कल असतं, एक केंद्रबिंदू असतं, त्याच्यामध्ये वसीमजी आणि त्यांचे खूप जिव्हाळ्याचे संबंध आहेत. आणि वसीमजींना ते नाही म्हणू शकले नाहीत. कदाचित मला हो म्हटलं असतं की नाही माहीत नाही, पण पण ते हा ते कोणालाच नाही म्हणत नाही. हो नाही. आणि याच्यापूर्वी पण मी काही शिल शल्यचिकित्सक पाहिले जे कोणाला नाही म्हणत नव्हते पण काहीच करत नव्हते. पण हे हो पण म्हणतात आणि करतात पण. तर दोन्ही पद्धतीने कृतीयुक्त कृतीप्रवण असा कार्यक्रम खऱ्या अर्थाने जे राबवतात असे आदरणीय डॉक्टर भागवत भुसारी साहेब. मित्रांनो, आताच मृणालताईंनी सांगितलं, मृणालताई या उच्च विद्याविभूषित आहेत. आत्ताच नवीन कार्यकारिणी गठीत झाली, नवा गडी नवा राज आहे. जसं डॉक्टर राजेश जतकर साहेब डेंटल असोसिएशनच्या आत्ताच म्हणजे मला वाटतं एक दिवस पूर्वी तुमची नियुक्ती झाली, सेम डे त्या दिवशी, आणि सेम डे मी. तर त्यांची पण तुळा राशी आहे, माझी पण तुळा राशी आहे. काय आमच्या नशिबात ठेवलं माहीत नाही, पण खूप काहीतरी चांगलं होईल असं बघूया. पहिलाच कार्यक्रम चांगला होतोय, दणकेबाज होतोय. आणि डॉक्टर राजेशजी जतकर, मी म्हणत होतो की सौरभ संचेती साहेबांविषयी मृणालताईंनी सांगितलं, अनेकांच्या हृदयाची काळजी घेतात. इकडे जांभरुण रोडकडे अनेक जण काळजी घेतात. इकडचा बॅकलॉग पूर्ण भरलेला होता, तिकडे बाकी होता, आणि म्हणून चिखली रोडवर त्यांनी आपलं सुसज्ज एक मस्त हॉस्पिटल उभं केलेलं आहे आणि अनेकांना जीवनदान देण्याचं काम त्यांच्या माध्यमातून झालेलं आहे. सौरभ संचेती, सौरभ या शब्दाचा अर्थ चंदन होतो आणि त्याचा जो गंध आहे तो या संपूर्ण पंचक्रोशीमध्ये दरवळतोय. मी त्यांना पुढच्या वाटचालीसाठी पण शुभेच्छा देतो आणि ते या ठिकाणी आले त्याबद्दल त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो, धन्यवाद देतो. मित्रांनो, आणखी एक खूप चांगले व्यक्तिमत्व, नेत्रविकार तज्ज्ञ. तर आता काय माहिती आहे की डोळे सगळ्यांकडे आहेत, पण दृष्टी प्रत्येकाकडेच असेल असं नाही आहे. तर आपल्या दृष्टीला नेमकं काय चांगलं दिसलं पाहिजे काय नाही हे तर डॉक्टरही ठरवू शकत नाही, पण नेमकं डोळे चांगले असले पाहिजे याची काळजी सातत्याने घेणारे डॉक्टर गणेश शिंदे साहेब. आणि अनेक कारणात मला असं वाटतं की खूप रेकॉर्डही तुमच्या नावाला आहे, तिथे काम करत असतानाचे तुम्ही खूप चांगले काम केलेले आहे. आणि तुमचं नाव गणेश आहे, रवी रवी सॉरी, म्हणजे एक दैदिप्यमान असं तेजस्वी व्यक्तिमत्व आहे, सूर्य आहे त्यांच्या नावातच. तर त्यांचं पण योगदान या ठिकाणी आपल्याला लाभतंय, त्याबद्दल मी त्यांच्या मनापासून या ठिकाणी धन्यवाद आणि आभार व्यक्त करतो ते या ठिकाणी उपस्थित झाले त्याबद्दल. मित्रांनो, माझ्या डाव्या बाजूला दोन मोठे सूर्य पत्रकारितेतले बसलेले आहेत. एक राजेंद्र काळे साहेब आहेत, मराठी पत्रकार परिषदेचे राज्य उपाध्यक्ष ते झालेले होते आणि त्याच्यानंतर त्यांच्याकडे विभागीय शासकीय अधिस्वीकृती परिषदेचं पद देण्यात आलेलं आहे. तर त्यांचं पण मी या ठिकाणी स्वागत करतो. चंद्रकांतजी बर्दे साहेब ते आता उपाध्यक्ष झाले आहेत, काळे साहेब आधी होते, त्याच्यानंतर हे झाले आणि बर्दे साहेब जिल्हाध्यक्ष म्हणून पण या ठिकाणी होते. तर मी या दोघांचे मनपूर्वक स्वागत करतो. माझ्या समोर जे उपस्थित आहेत आदरणीय लहाने साहेब, खूप ज्येष्ठ आहेत, त्यांचं मार्गदर्शन आम्हाला सातत्याने मिळत असतं. आदरणीय लकडे साहेब म्हणजे ते नेहमी सातत्याने मला मार्गदर्शन करत असतात, सोबत असतात. आमचे डिडोळकर साहेब, आम्ही कुठे चुकलो, आम्ही लाईनदोरीमध्ये आहे की नाही याचं काम, हे बघण्याचं काम डिडोळकर साहेब नेहमी करत असतात. बाबासाहेब जाधव यांचं असं आहे की मी जिल्हाध्यक्ष असो नसो, माझ्या मागे पेपर असो नसो, रणजित राजपूत एवढं जरी नाव असलं फक्त तरी माझ्यासोबत नेहमी राहतील असा मला विश्वास आहे. असे बाबासाहेब जाधव माझ्या कुटुंबातले आहेत, त्यांचं पण मी या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतोय. मित्रांनो, युवराज जी वाघ आहेत, वसीमजी आहेत, कासिमजी आहेत, शिवाजीराव आहेत, मृणालताई आहेत, संतोषजी लोखंडे, आमची अशी जी टीम आहे नवीन, ही सगळी टीम उच्च विद्याविभूषित आहे आणि केवळ शिक्षित नाही आहे, सुशिक्षित आहेत, संस्कृत सुसंस्कृत आहेत आणि त्यांच्याकडून खूप चांगलं काम येणाऱ्या काळामध्ये होणार आहे. माझे मला वाटतं त्यांच्या मनामध्ये वेगवेगळे नवनवीन उपक्रम असतात, त्या या सगळ्या टीमसह पुढे जायचं आहे. डॉक्टर नरवाडे साहेब आमचे मित्र कुटुंबातले, डॉक्टर शरद काळे साहेब सुद्धा या ठिकाणी आहेत आणि गजा गजूभाऊ नाईकवाडे ते सुद्धा आहेत, आमच्या आदरणीय वहिनी जतकर वहिनी सुद्धा या ठिकाणी आहेत. तर मी सगळ्यांचे नाव न घेता कार्यक्रमाला आधी उशीर झालाय, पण मी पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत करतोय. आणि पत्रकार हा या समाजामध्ये या समाजासाठी काम करत असताना, परिश्रम घेत असताना, म्हणजे मला एक दुःख याही गोष्टीचं वाटतं की कोरोना काळामध्ये पत्रकारांची काळजी घेणारा वर्ग एक उभा निर्माण झाला नाही समाजामध्ये. पत्रकार हा दुर्लक्षित घटक राहिला आणि पत्रकारांना पत्रकारांची काळजी घ्यावी लागली स्वतःच एकमेकांना, म्हणजे इतरांची काळजी घेणारे अनेक जण उभे राहिले, पण पत्रकारांच्या कुटुंबाकडे दुर्लक्ष झालं. त्यांच्या लक्ष देणारा किंवा त्यांची काळजी घेणारा, त्यांच्या कुटुंबामध्ये त्यांचा दोन वेळच्या जेवणाची भ्रांत आहे की नाही, त्यांना काय आहे, त्यांच्या घरी काही गोष्टी आहेत की नाही, साधनसामुग्री आहे की नाही, याच्याकडे समाजाने फारसं लक्ष दिलं नाही. कारण म्हणून मला असं वाटतं की येणाऱ्या काळामध्ये समाजातील जे सगळे घटक आहेत, सगळ्या क्षेत्रातले जे असतील, वैद्यकीय क्षेत्रातील असतील, शैक्षणिक क्षेत्रातील असतील, कुठल्याही क्षेत्रातले, त्या क्षेत्रातल्या लोकांनी या पत्रकारांचं जे चांगलेपण आहे, या पत्रकारांच्या मधलं जे काम आहे, त्या पत्रकारांचा योग्य सन्मान केला पाहिजे. आणि येणाऱ्या दिवसात सुद्धा पत्रकारांना कसं चांगल्या पद्धतीने आपल्यामध्ये सामावून घेऊन पत्रकारांसाठी काही चांगल्या योजना राबवता येतील का, पत्रकारांना कसं स्टँड करता येईल, त्यांना योग्य प्रतिष्ठा कशी दिली जाईल, त्यांचा मान सन्मान कसा राखला जाईल, या दृष्टिकोनातून सगळ्यांनी प्रयत्न केले पाहिजे, अशी अपेक्षा मी या निमित्ताने करतो. पत्रकारांच्या डोळ्यांची काळजी आज घेतली जाणार आहे. त्यांच्या डोळ्यांना सगळं चांगलं चांगलंच दिसलं पाहिजे, असं काहीतरी ड्रॉप असेल शिंदे साहेब तर तो द्या. तसंही आम्हाला सगळं चांगलं चांगलं दिसतंच, कोणी झाकण्याचा प्रयत्न करत असेल तर आम्ही ते जास्त उघडून काढण्याचा प्रयत्न करत असतो. तर मला असं वाटतं की त्याही दृष्टिकोनातून तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने सगळ्यांची ट्रीटमेंट कराल आणि पत्रकार आणि कुटुंबीय यांच्या हृदयाची काळजी घेण्यासाठी पण या ठिकाणी डॉक्टर सौरभ संचेती साहेब आहेत, ते सातत्याने शिबिरामध्ये आपल्यासोबत असतात. केवळ या ठिकाणी ई सी जी होणार आहे असं नाही आहे, या व्यतिरिक्त जर ई सी जीमध्ये कुठे काही थोडीशी गडबड निघाली, म्हणजे जर तुम्हाला कोणी आमच्यामध्ये आवडत नसेल तर मुद्दामून सांगू नका की गडबड आहे, पण होऊ शकतं की एखाद्या वेळेस आम्हाला आम्हाला उगाचच काही ट्रीटमेंट वेगळ्या करावं लागणार नाही. तर टू डी इको पण या ठिकाणी होणार आहे, तो free of cost cost two D echo पण त्या दिवशी आपल्यामध्ये होणार आहे. आणि याच्या समोर जर काही लागलं तर मला हे माहीत आहे की शासनाच्या वेगवेगळ्या योजना आहेत, शासनाच्या वेगवेगळ्या योजनांमधून त्या ज्या सर्जरी आहेत त्या आपल्याला उपलब्ध करून देता येतात. फक्त प्रश्न एवढाच आहे, आता इंडियन मेडिकल असोसिएशनचे लोक एखाद्या दिवशी आपण या ठिकाणी बोलू डॉक्टर साहेब आणि त्यांच्यासोबत एक मीटिंग करू की ओ पी डीचा जो चार्ज असतो तो काही आपल्याला सरकारकडून मिळू शकत नाही, सर्जरीचे चार्ज आपल्याला मिळू शकतात. मला ते मला वाटतं डेंटिस्ट डेंटलमध्ये आहे का असं काही की डें डेंटल सर्जरी ज्या आहेत त्या सरकारकडून आहेत का काही त्याच्यामध्ये मिळू शकतात?
नाही, डेंटलला कोणीच इन्शुरन्स नाही आणि योजनामध्ये पण इन्क्लूड नाही आहे.
तर त्या दृष्टिकोनात हे मला वाटतं हे झालं पाहिजे, कारण की दात दातांची काळजी पण तो एक शरीराचा पार्ट आहे, त्याच्यात पण सरकारने ते इनिशिएटिव्ह घ्यावं.
डेंटलवाल्यांनी काहीच नाही इन्क्लूड.
तुमच्या माध्यमातून आपण वरपर्यंत ते कसं नेता येईल ते पण आपण बघूया. पण ओ पी डी जे आहे की ओपीडी ही कुठल्याही योजनेमध्ये मोडत नाही. तपासणी जी असेल पहिली, तर त्या तपासणीमध्ये कुठे कुठे तीनशे रुपये शुल्क असतं, कुठे पाचशे रुपये असतं. तर ते जे शुल्क आहे ते पन्नास टक्क्यापर्यंत आम्हाला सवलत कशी मिळेल पत्रकारांना, किंवा कुणाला असं वाटत असेल की नाही फ्री ऑफ कॉस्ट, की कोणी एखादा डॉक्टर जर खूप मोठ्या मनाचे असतील, अनेक जण डॉक्टर असे आहेत की ते फी पण घेत नाहीत, ते वेगळी गोष्ट आहे म्हणजे. आणि अनेक डॉक्टर असे पण आहेत ते फी घेत नाही पण मग मेडिकलमधून काढून घेतात सगळं जे काही काढायचं आहे. तर तो तसं नाही आहे, पण जे असे खऱ्या अर्थाने मोठ्या मनाने पत्रकारांना निशुल्क तपासणी करतील किंवा कन्सेशन देतील फिफ्टी पर्सेंट, असं इंडियन मेडिकल असोसिएशनसोबत आम्ही बोलू आणि पत्रकार परिषदेचे जे सदस्य असतील किंवा कुठलाही पत्रकार असू द्या, त्या सगळ्या पत्रकारांना आपण त्या ठिकाणी देऊयात. तर मी माझं लांबलेलं जे प्रास्ताविक आहे ते या ठिकाणी थांबवतो आणि पुढच्या सूत्रांसाठी मी मृणालताईंना सांगतो.